वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना प्रथमतः चरणस्पर्श करतो. जी जबाबदारी आणि ज्या उद्देशानं मला विश्वास दाखवलेला आहे तो उद्देश जनतेच्या कृतीतून आणि माझ्या कृतीतून मी सफल केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास प्रथमतः मी देतो. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे की 2009 ते 14 आणि तदनंतर ते 10 वर्ष मी 2009-14मध्ये केलेल्या कामाची कामगिरी, रस्ते, पाणी, पाटपाणी, शेती, शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्वांची माहिती जनतेला आहे. खासदार निधी कसा असतो तो दाखवणारा पहिला खासदार आहे. गावामध्ये पाऊल ठेवणारा पहिला खासदार म्हणून जनतेनं आणि धर्माचा खासदार म्हणून जे गणना माझी केली तोच आपला माणूस आज मी जनतेसमोर उभा आहे आणि जनतेनं मला स्वीकारलेलं आहे, जनतेने मला मनोमन केलं आहे. त्याचं कारणच असं की गेली 10 वर्षामध्ये जे काही चित्र निष्क्रिय खासदारांच्या कृतीमधून जनतेला दिसलेलं आहे त्याची तुलना आता माझ्या कामात आणि त्यांच्या कामात जनता करते आहे आणि हे चित्र सुस्पष्ट झालेलं आहे. येणाऱ्या मतदानात ते आपल्याला दिसेलच.
साहेब, बेछूट आरोप आपल्यावर केले जात आहे. आता 2 दिवसापूर्वी विद्यमान खासदार लोखंडे यांची पत्रकार परिषद झाली. आपल्यावर अनेक आरोप केलेले आहेत. कसं खंडन करणार आपण?
एखादा वैफल्यग्रस्त माणूस किंवा दारू पिलेला माणूस ज्या पद्धतीनं आरोप करतो, यांना दारू पाजायची सवय आहे, पिण्याची सवय आहे, यांना ज्या काही सवय आहे त्याचा तो परिपाक आहे. असे आरोप करणं म्हणजे एखादा माणूस गोंधळलेला माणूस जसे आरोप करतो तसे आरोप आहेत. खरं म्हणजे मी माझं संपूर्ण आयुष्य अत्यंत निष्कलंक जगलेलं आहे. माझ्या नावावर पोलीस स्टेशनला एकही केस नाही. माझ्या प्रशासकीय कालखंडामध्ये माझ्या नावावर एकही गुन्हा नोंदलेला नाही, एकही आरोप नोंदलेला नाही. तर मी कशासाठी कोणत्या प्रकारचं करू? जो माणूस स्वतःचा पगार खासदार असताना मंदिरांना देतो, जो माणूस कोणत्याही प्रकारचा टक्केवारी कधी कोणत्या कामामध्ये मागितली दाखवा, सांगा, मी हे काही केलेलं नाही. ज्या माणसाने हे सर्व काही केलेलं आहे, गैरकृत्य त्यांचीच खूप मोठी आहेत. आता आपल्याला नॅपकिनचा घोटाळा गाजतो आहे, सॅनिटरी नॅपकिन पुण्याचा, की ज्या माणसाने ठेकेदारी करण्यासाठी काय कृत्य केलेलं आहे ते जाहीर झालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये त्यांनी ठेकेदारीच केलेली आहे, त्यांनी केली, त्यांच्या काही लोकांनी केलेलं आहे, ती समोर येईलच उघड.
एकंदरीत जर बघितलं तर जुना जो तुपाचा घोटाळा आहे तो पुन्हा बाहेर काढला, नेमकं काय प्रकार आहे साहेब? याची सत्यता काय?
हे बघा, ज्या माणसाचे काम जर वाईट असेल तर त्याच्यावर आरोप करणं, त्याला प्रतिबंध करणं हा नियमच आहे. की ज्या तुपाचे नमुनेच खराब आले होते त्या तुपाला ब्लॅकलिस्ट करायचं, त्या मालकाला करायचं सांगितलं गेलं, मीटिंगमध्ये निर्णय झाला, त्यातून हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे आरोप करण्याचा खोटा.
याच्यात चौकशी अंती पण काही निष्पन्न.
चौकशी झाली, विषय संपलेला आहे.
अजून एक दुसरा मुद्दा आहे का त्यांनी सांगितलं का मी दररोज 7 किलोमीटर चालतो, तुमच्या वयाचा तुमच्या रंगाचा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि 7 किलोमीटर मी दररोज चालतो आणि तुम्ही पैलवान आहे, कुस्ती खेळायची असेल तर या.
<laughs> हे बघा, या लोकशाहीमध्ये जे ते 7 किलोमीटर जर मतदारसंघामध्ये जर चालले असते तर जनतेच्या विकासाला चालना मिळाली असती. ते मुंबईत चालत होते का समुद्रात चालत होते मला माहीत नाही, आणि मला असं वाटतं ते रात्रीच्या समुद्रात चालत असतील, त्यामुळे त्यांना तीच भावना घेऊन ते इथेच जगत असतील, तर त्याला मी काय करणार.
कोणता उमेदवार समोर आला तर सोपं होईल.
कोणताही उमेदवार आला तरी मला सोपं आहे.